श्री स्वामी समर्थ. मी रेणुका, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण अकरावा अध्याय वाचणार आहोत. असंच माझ्याकडून स्वामींची सेवा घडो आणि माझ्यामुळे एक किंवा दोन सेवेकरी वाढो ही माझी भाग्यता समजते. आणि आत आपण आता अकराव्या अध्यायाला सुरुवात करूया. चला, श्री स्वामी समर्थ. अध्याय अकरावा. श्री गणेशाय नमः. मागले अध्यायी वर्णिले, बाळाप्पा मुरघोडी आले, पुण्यस्थानी राहिले तीन रात्री आनंदे. तेथे कळा वृत्तांत अक्कलकोटी साक्षात यतिरूपे श्रीदत्त वास्तव्य सांप्रत करिताती. परी मुरघोडीचे विप्र बाळाप्पासी सांगत, गाणगापूर विख्यात महाक्षेत्र भीमातीरी, तेथे आपण जाऊनी बैसावे हो अनुष्ठानी. श्री गुरु स्वप्नी येऊनी सांगती तैसे करावे. मानवला तयासी विचार, निघाले तेथून सत्वर, जवळी केले गाणगापूर परमपावन स्थान ते. बाळाप्पा तेथे पातले, स्थान पाहुनी आनंदले, नृसिंह सरस्वती पाऊले प्रेमभावे वंदिली. प्रातकाळी उठोनी संगमावरी स्नान करुनी जपध्यान आटपोनी मागुती येती गावात. सेवेकऱ्यांबरोबरी मागुनिया मधु मधुकरी भोजनोत्तर संगमावरी परतोनी येती ते. मध्यान्ह स्नान करोनी पुन्हा बैसती जपध्यानी असता जाता वासरमणी संध्या स्नान करावे. करोनिया संध्या वंदन जप आणि नामस्मरण रात्र पडता परतोन ग्रामामाजी येती ते. सद्गुरु प्राप्तीची करिता सोडूनी गृहसुतकांता शीतोष्णाची पर्वा न करिता आनंदवृत्ती राहती. शीतोष्णाचा होय त्रास, अर्धपोटी उपवास, परी तयाचे मानस कदा उदास नोहेची. अय्याराम सेवेकरी राहत होते गाणगापुरी, त्यांनी ते देखून ऐसी परी बाळाप्पासी बोलती, तुम्ही भिक्षा घेऊनी नित्य यावे आमचे सदनी, जे जे पडेल तुम्हास कमी ते ते आम्ही पुरवूजी. बाळाप्पासी मानवले. दोन दिवस तैसे केले, पोट भरुनी जेवले, परी संकोच मानसी. जाणे सोडिले त्याचे घरी, मागुनिया मधुकरी जाऊनिया संगमावरी झोळी उदकी बुडवावी, आणोनिया बाहेरी बैसोनी तिथे शिळेवरी मग खाव्या भाकरी, ऐसा नेम चालविला. ऐसे लोटले काही दिवस, सर्व शरीर झाले कृश, निशिदिनी चित्ता चित्तास सद्गुरु प्राप्तीची लागली. हीन आपले प्राक्तन भोग भोगवी दारुण, पहावे सद्गुरु चरण ऐसे पुण्य नसेची. एक मास होता निश्चिती, स्वप्नी तीन येती मूर्ती, येऊन्या दर्शन देती, बाळाप्पा चित्ती सुखावे. पंधरा दिवस गेल्यावरी निद्रिस्त असता एके रात्री एक ब्राह्मण स्वप्ना भितरी येऊन आज्ञापी, अक्कलकोटी श्रीदत्त स्वामीरूपे नांदत, तेथे जाऊन त्वरित कार्य इच्छित साधावे. आपण केले अनुष्ठान परी ते न झाले पूर्ण, आणखीही काही दिन क्रम आपला चालवावा. मग कोणे एके दिवशी बाळाप्पा आले संगमासी, वृक्षास्थळी ठेवूनी वस्त्रासी गेले स्नान करावया.
परतले परतले स्नान करुनी सत्वर आले त्या स्थानी. वस्त्र उचलिता खालोनी ऋचिक एक निघाला. तयासी त्यांनी न मारिले नित्यकर्म आटोपिले. ग्रामामाजी परत आले गेले भिक्षे कारणी. त्या दिवशी ग्रामाभितरी पक्वान्न मिळाले घरोघरी. बाळाप्पा तोषले अंतरी उत्तम दिन मानिला. अक्कलकोटी जावयासी निघाले मग त्याच दिवशी. उत्तम शकून तयासी मार्गवरी झाले. चरण चाली चालोनी अक्कलकोटी दुसरे दिनी. बाळाप्पा पोचले येऊनी नगरी रम्य देखिली. जेथे नृसिंह सरस्वती यतिरूपे वास करीती. तेथे सर्व सौख्य नांदती आनंद भरला सर्वत्र. तया क्षेत्रीचे महिमान केवी वर्णू मी अज्ञान. प्रत्यक्ष जे वैकुंठ भुवन स्वामी कृपेने झाले. इति श्री स्वामीचरित्रसारामृत नाना प्राकृत कथा संबंध श्रोते सदा परिसोत एकादशोध्याय गोडहा. श्रीरस्तु शुभम भवतु. अध्याय अकरावा आपला झालेला आहे. जर तुम्हाला माझा हा प्रयत्न आवडत असेल तर माझ्या चॅनलला subscribe करा.